परवा एका मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला गेले होते. वर्किंग डे होता. 10:30चा मुहूर्त होता. एकीकडे ऑफिसला जाण्याची घाई असलेल्या लोकांसाठी बुफे तयारच होता. वधूवरांवर शेवटची अक्षदा पडताक्षणी सर्वांची पावले बुफेकडे वळली. क्षणार्धात लांबच लांब रांग तयार झाली. रांग कमी होण्याची वाट पाहत मी प्लेट गोळा करणाऱ्या मावशींच्या जवळ उभी होते. पुन्हा पुन्हा रांगेत यावे लागू नये म्हणून अनेकजण एकदाच भरपूर वाढवून घेत होते प्लेटमध्ये. पण ऑफिसला जाण्याची घाई आणि जेवणाची खरंतर नसलेली वेळ यामुळे बऱ्याच जणांना आपल्या प्लेटमधील सर्व पदार्थ संपवता येत नव्हते. कसेबसे चार घास खाऊन त्यांनी प्लेट गोळा करणाऱ्या मावशींच्या हातात प्लेट दिली की मावशींचा चेहरा एकदम पडत असे. अशी भरलेली प्लेट हातात आली की मावशींना ती पटकन कचऱ्याच्या डब्यात रिकामी करावीसे वाटत नव्हते. प्लेटमधील अन्नाकडे निराशेने एक नजर टाकून अगदी नाईलाजाने त्या प्लेट केराच्या डब्यात रिकामी करत. माझे जेवण होईपर्यंत मी मावशींचे निरीक्षण करत होते. माझे जेवण सावकाश आटपून मी मावशींच्या हातात प्लेट दिली. पूर्णपणे संपलेली रिकामी प्लेट पाहून मावशींच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. मी मावशींना विचारले, मगासपासून पाहतेय, प्लेटमधील अन्न कचऱ्याच्या डब्यात टाकताना तुम्हाला खूप त्रास होतोय. तुम्हाला पोटभर जेवण देतात ना कार्यालयवाले? मावशी खिन्नपणे म्हणाल्या, मला मिळते ओ ताई, पण गावाकडे माझी लेकरं उपाशी हायत. खरंतर आम्ही शेतकरी, पण शेतीत पोट भरना म्हणून शहरात आलोय कामधंदा बघायला. चांगली जागा कुठं भेटेना राहायला म्हणून मुलांना गावालाच ठेवलंय बघा. म्हातारा आणि म्हातारी बघतात त्यास्नी. ती सर्व उपाशी हायत तिकडं. आन इकडं एवढं सारं अन्न वाया जातंय बघा. लय तरास होतोय ओ. एक आवंढा गिळत त्या पुढे बोलू लागल्या. जणू सारे त्यांचे दुःख त्या माझ्यापुढे मांडू इच्छित होत्या. आम्ही हाडाचे शेतकरी हाय वो. ह्यो गहू, भात आम्हाला पिकवायला काय तरास पडतो ते आम्हालाच ठाव. आन तुम्ही शहरी माणसं कसं खुशाल टाकून देता. लय जीवाला लागतं बघा. मी सुन्न झाले. मावशींना काय उत्तर द्यावे मला समजेना. कसनुसं हसत मी तेथून काढता पाय घेतला. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.